तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि तुम्हाला सांगतो रात्री असा पाऊस झाला इकडं की नावच काढ नका, बेन तुडुंब भरून वाहती या. तुम्हाला सांगतो आता इथं रांगणात हे पाणी काय राहिलं नाही, गेलं निघून. गाई आतमध्ये बांधले ते, त्यांना बाहेर काढायचं आहे आपल्याला. पण तुम्हाला आता मी बेंदाला नेऊन बेंदाचं पाणी दाखवणार आहे. चिंगे सगळे आतमध्ये मस्तपैकी. मी आलो की उठली सगळे, त्यांना वाटलं सोडावं आता, पण आता लगेच सोडणार नाही तुम्हाला, माघारी आल्यानंतर मी सोडेन तुम्हाला. हां चालतंय, तर आता आपण भेंदला जाऊन येऊ. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुरीत पाणी साठले का मला ते बघायचं. पाणी तसं मी बाहेर काढून दिलं होतं तुरीतलं, कारण तुरी वांबाळते त्या म्हणून. नाही नाही, तुरीत नाही पाणी साठलं, बाहेर काढल्यामुळं पाणी तुरीत काय साठलेलं नाही, ती एक बरं झालं. हे बघा, ही तूर आहे आपली, ही पाणी निघून गेलं, वाहून गेलं पाणी. पाणी वाहून गेल्यामुळं पाणी तुरीत काय साठलं नाही. आणि पाणी तुरीत न साठल्यामुळं, नाहीतर इथं ना पाणी पाजारतं, लय पाणी पाजारतं, सगळं गेलं निघून. बरं झालं, पुढं गेल्यावर दिसलं, आता दिसणार नाही आपल्याला. पाणी तसं रानातनं वाहून जाणं चांगलं नाही, पण काय करता मग, विलाज नाही. हवा इथं पाणी थोडंसं साठलंय, पण तुरीत नाही काय एवढी अडचण, ते जाईल जिरून लगेचच पाणी. आता आपण बेंदाकडे जाऊ. हो का, तिथं पाणी साठले, रान आणि पाणी सगळी साठायला लागली, ती अशी फुलपाखरं उडायला लागली ती मस्तपैकी. आज खरा पाऊस झाला, पहाटे पहाटे तुम्हाला सांगतो बद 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 आवाज येत होता. बंधाऱ्यावरनं पाणी खाली आपटल्यावर कसा आवाज येतो तसा आवाज येत होता. मी म्हणलं बेंद भरले बाबा म्हणलं. रात्री अशा ज्या विजा लावत होत्या, कडकड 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 कडकड, लय कडकडाट होता नुसतं विजांचा. कुठंतरी विजा पडल्या का काय. हो का, तिकडल्या पाण्याचा आवाज मला येतोय पण कॅमेऱ्यात जाणार नाही आवाज ते. अजून सुद्धा बेंद तुडुंब वाहतीया आणि पक्षी उन्हाला बसले तेव्हा तिथं टिटवी बसली आहे. ही जुनी वाट सापडली, पहिली जुनी वाट आहे. न गाड्या घेऊन जायचो आम्ही मधनं गावात, पण आता इथनं बंद झाल्यामुळं ही सगळी अडचण आली. अशी लाकडं वाहून आले ते. आणि इथं जरा पात्र मोठं आहे बेंदाचं, पाण्याच्या कडकडनी कडकडनी चाललोय. पण मला जी जागा बघायची होती ती इथंच आहे. हे बघा, ही बंधारा आहे आणि बंधाऱ्याची ही बाजू फुटलेली आहे, त्यामुळे बेंद इकडे येऊन हिथनं वळण मारून असंच हिथनं जाते.
इकडं त्यासाठी चालतो मी बघायला. पाण्यात काटं बी आहेत. तसलं पाणी निवळ्या लगेच यायला लागलं बघा पाणी असलं की. हो का, इथं बंधारा फुटला इथं आणि तिथं पाणी साठत नाही काय नाही, बेंद लगेच वाहून निघून जाते इथनं. आणि बेंद अशी लांबपर्यंत अशी ही सीना नदीला जाऊन मिळते बेंद ही. रानं रानं ज्वारीला पेरणीसाठी, पण अडचण अशी आहे की आता ही वापस झालं पाहिजे ते लवकर. हे असं रानाने पाणी साठले पाठवानाने पाठवानाने सगळ्या रानात पाणी आहे अजून बी. बघा इथनं बी अजून वाहतंय पाणी आपल्या रानातलं बी. ही चाल सुद्धा आपली गच भरली असणार आहे. आणि हो काही मोठा पक्षी आहे बघा, ही येतो, लय मोठा पक्षी आहे. आज आवाज पण वेगळा आहे. ही ताल पूर्ण पाण्याने भरलेली आहे. आणि बेंदच पाणी मला हिथनं दिसतंय, तुफान पाणी आलंय बेंदाला. तर मंडळी तुम्हाला दिसल हे आपल्या रानातलं पण इथं बद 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 पाणी वाहतंय. आणि तुम्हाला दिसल ही जी पाणी आहे ही बेंदच पाणी आहे. बेंद एवढं ही झाली आहे. तर आपण जायचा प्रयत्न करू, पण मला वाटतंय की जमलतंय का नाही जायला पलीकडं आपल्याला बेंदच पाणी बघायला. लय अपदत अपदत जावं लागणार आहे. आपण हिथनं वर चढू आपल्या रानातनं जाऊ. पाणी जर 3 वर्षातनं एकदा पाऊस पडतो बघा असा, आता पुढल्या वर्षी पडतोय का नाही कोणास ठाऊक. बेंद एकदा का होईना वाहती 2-3 वर्षातनं. रानात बी पालव्या एवढे आले ते काटं झाले ते. ह्या वर्षी JCB लावून काढून घेऊ त्याला आपण. हे काय सगळं पाणी इथंच आहे, वरनं पाणी अजून येते. ही बेंदाचंच पाणी आहे बघा, बेंदाचं पाणी एवढं फुगलं इथं हे बघा. आता आपण जसं ताल चढून वर जाऊ तसं आपल्याला बेंदाचं पाणी दिसणार आहे. मग असे लय होतं पाणी, आता कमी झालंय पाणी.
गार गार पाणी लागतंय पायाला. इथनं आपल्याला ताल चढून पलीकडे गेलं की बेंद दिसणार आहे. बघत राहावा. अरे रे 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 रे, जबरदस्त जबरदस्त पाणी आले. हे बघा पाणी फुल भरून वाहतंय. आता विहिरींचं पाणी वर येतंय बघा, बेंदाचं पाणी. ते पाणी जसं मुरल तसं विहिरींना पाणी भरपूर फुटणार, असं आहे ह्याचं गणित तिथपर्यंत. हे बघा, हे बंधाऱ्याचं पाणी. आपण जरा तिकडं जायचा प्रयत्न करू आता. जर जमलं जायला तर जमल, कारण की काटा आहे ते सगळं मध्ये इथं. तिकडं बघूनच जावं लागणार आहे तिकडं. बंधारा आपण एकदा बघू, दृष्टीखाली घालू. टिटव्या. ही बेशर्माची झाडं अशी आले ती, ह्याला आमच्याकडे महानंदी म्हणते ती, आणि अशी फुलं येते ती तिला. ही चुकाट्याचं बघून चालावं लागतंय. हा, इथनं आहे वाट जायला पलीकडं. पण पलीकडं जायचं कसं? खाली उतार चढ उतार करतच जावं लागणार आहे असं वाटतंय मला. हे बघा तर मंडळी, अशा पद्धतीनं बेंदाला पाणी आलंय आणि मन एकदम भरून गेलं बेंदाचं पाणी बघून. 2-3 वर्षापूर्वी असाच पाऊस झाला होता, ढगफुटीच झाली होती त्या टायमाला बी. त्या टायमाला लय पाणी आलं होतं, यावेळेस कमी आहे. त्या टायमाला भरपूर पाणी आलं होतं, डोळं पांढरं होत होतं एवढं पाणी होतं बेंदाला. आता ह्या वर्षी नाही. नदीला ह्याच्यापेक्षा जास्त पाणी असतंच बरं का, पण ही तरी काय पाणी थोडं आहे का. तर आलो घरी आता आपण परत फिरून. आणि तण काढायला काय मुहूर्त लागाना, सारखा पाऊस पडतोय. पाऊस पडल्यामुळं सारखं असं तण काढायला काय जमाना आपल्याला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो जरूर कळवा. आजचा व्हिडिओ फक्त आपण बेंदाचं पाणी दाखवणार आहे, कारण पाणी तसं आलं आहे बेंदाला. ह्या वर्षी गेल्या वर्षी अजिबातच पाणी आलं नव्हतं, मला वाटतं त्याच्या आदल्या वर्षी बी पाणी आलं नव्हतं. मायना बस बस शांत बस बस, वाळूवर बसली मायना.
ह्याच्यात मासं होतं, पावसाने वाहून गेलं का काय? पावसाचं पाणी पडतं. अहो काही कडलं मासं आहे इथं. आणि पाणी टिपाडातनं जर व्हायला लागलं तर मासं बी त्याच्याबरोबर वाहून जातात. पण परत मग कुठं पाणी असं निघून गेलं तर तिकडे गेलं तर, नाही तर मग मरणार मासं. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्ता.